अध्यक्ष महोदय, आमच्या इथं.
सुनीलजी भुसारा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र भविष्य नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. राज्यातील वाढती महागाई, बेरोजगारी, गुन्हेगारी, सामाजिक सलोखा राखण्यास सरकारला आलेलं अपयश, पेट्रोल, डिझेल, गॅस, वीज, प्रवास, किराणा, शाळा फी, वैद्यकीय खर्च या प्रमाणात मोठी झालेली वाढ आणि ज्याने सर्वसामान्य माणसाला जगणं नकोसं झालेलं आहे, या अशा अनेक मुद्द्यांवर या प्रस्तावास पाठिंबा देण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. या बेरोजगारीच्या प्रश्नावर अनेक माझ्या सहकाऱ्यांनी विस्तृत चर्चा केली. जवळपास साडेपाच टक्क्यांपर्यंत दोन हजार वीस पर्यंत असलेला हा दर आता आठ टक्क्यापर्यंत गेलेला आहे. रस्ते, वीज, रेल्वे, हवाई वाहतूक, जलवाहतूक अशा अनेक विभागांमध्ये रोजगाराची मोठी संधी असते. I T कंपन्या, त्याचबरोबर अनेक असे जे कृषी विभाग असेल, उद्योग विभाग असेल, या अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तरुण तरुणींना त्या ठिकाणी रोजगाराची संधी असते. राज्यामध्ये आपल्या बेरोजगारी प्रचंड प्रमाण आहे. जवळपास बत्तीस लाख तरुण हे आपले M P S C, U P S C, सरळ सेवा भरती आणि महाराष्ट्राच्या शासनाच्या विविध परीक्षा आहेत त्यासाठी तयारी करत आहेत. एक वेगळ्या अपेक्षेने त्या ठिकाणी आपल्याला सरकारी नोकरी मिळेल आणि आपण आपल्या आईवडिलांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करू शकू असा एक मनामध्ये विश्वास घेऊन ते दिवस रात्र त्या ठिकाणी परीक्षाची तयारी करतात. परंतु अध्यक्ष महोदय, की गेल्या काही महिन्यामध्ये सातत्यानं आपलं सरकार हे आउटसोर्सिंग करण्याच्या बाजूने जास्त आहे. अनेक पदांची त्या ठिकाणी कंत्राटी भरती करण्याच्या त्या ठिकाणी जाहिराती सरकारने काढल्यात. थेट सरकारी कर्मचारी भरतीला फाटा देऊन त्या ठिकाणी पर्याय म्हणून राज्य सरकार कंत्राटी पद भरताय आणि त्यामुळे हे जी लोक मी ज्यांचा उल्लेख केला त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात प्रचंड अन्याय होतोय. या राज्यामध्ये जवळपास अडीच लाख पदं त्या ठिकाणी रिक्त आहेत. फक्त आदिवासी विकास विभागामध्ये माझ्या माहितीप्रमाणे शहात्तर हजार पदं रिक्त आहेत मागच्या काळामधली टोटल. शासनाने आकडा दिलाय बारा हजार पाचशे. आता जगदीश बेहरा विरुद्ध केंद्र सरकारच्या एका निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये बारा हजार पाचशे अतिरिक्त पदं ही आदिवासी समाजाच्या जागांवर भरलेली आहेत. त्यामध्ये अनेक वेगवेगळे समाज आहेत, त्यांना सरकार मागच्या दहा पंधरा वर्षांपासून संरक्षण देत आहे. आमचं म्हणणं संरक्षण द्या, पण ते आमच्या आदिवासी समाजाच्या जागेवर नको, त्यांना वेगळ्या जागा तुम्ही निर्माण करा, जनरलमध्ये घ्या आणि त्यांना त्या ठिकाणी सामावून घ्या. ह्या ज्या बारा हजार पाचशे सरकार म्हणतंय, आमच्या तर जास्त आहेत, या ठिकाणी नव्याने भरती काढून त्यांना त्या ठिकाणी समाविष्ट करून घ्या आणि ह्या जागा ज्या आहेत बारा हजार पाचशे जागा त्या रिक्त करून त्या ठिकाणी आदिवासी समाजाची भरती करा. मधल्या काळामध्ये पेसा कायदा लागू झाला आणि आदिवासींकरता सतरा संवर्ग त्या ठिकाणी रिझर्वेशन झाले, आरक्षित झाले. आता त्यामध्ये तलाठ्याची भरती निघाली, शिक्षकांची भरती निघाली, अनेक जे क्लास फोर आणि थ्रीची पदांची भरती निघाली. त्यामध्ये पालघर जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांची जवळपास सातशे त्रेसष्ट पदांची जाहिरात निघाली, परीक्षा झाली, सिलेक्शन झालं, फक्त हातामध्ये नियुक्तीपत्र द्यायचं होतं आणि त्या ठिकाणी माझ्या ओबीसी बांधवांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन स्टे घेण्याचा प्रयत्न केला. आता तो स्टे फक्त पदापुरता होता, त्याच्या हिअरिंगचा सुरू आहे, त्यामध्ये जास्त बोलणं उचित ठरणार नाही. परंतु प्रत्येक समाजाला भरतीमध्ये स्थान दिलेलं असतं. या पेसा कायद्यानुसार शहाण्णवला पेसा कायदा आला, तो दोन हजार चोवीसला लागू झाला, सॉरी दोन हजार चौदाला लागू झाला. आता लागू झाल्यानंतर जी सतरा सतरा पदं आरक्षित आहेत त्याच्यापेक्षा जी वेगळी पद्धती भरणार नाही, ओबीसींना मिळणार आहेत, जनरलला मिळणार आहेत, जेवढे संवर्ग आहेत त्या संवर्गांना मिळणार आहेत. परंतु काही लोकांनी त्यामध्ये गैरसमज करून घेऊन कोर्टामध्ये गेले, शेवटी कोर्टामध्ये कुणी गेलं त्याचं म्हणणं ऐकलं जातं आणि म्हणून त्याचा हिअरिंग सुरू आहे. या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की शासन अनेक वेळेला चुकीच्या शासन निर्णयाने नेहमीच वेगवेगळ्या घटना अन्याय करत असतात. एक उदाहरण सांगतो की एक छोटा संवर्ग शासनाने निर्णय काढला पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला, जो शंभर टक्के घटनेच्या विरोधामध्ये आहे. आर्टिकल पंधराच्या तीनशे पस्तीस, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसचा भंग करणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये एस सी एस टीला घटनात्मक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. आता एखादा जी आर काढताना एस सी नंतर एस टी हे सरसकट आहे, एस सी एस टी मग पुढे व्हीजेएनटी इतर प्रवर्ग. परंतु हा शासन निर्णय काढताना एस एस सी नंतर त्यांनी एस टी नंतर ठेवता त्यांनी V J N T O B C E W S आणि नंतर एस टी दाखवला. त्यामध्ये होणार असं आहे की ज्या छोट्या एकल शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, छोटं एखादं कार्यालय असेल, तिथे त्या ठिकाणी ट्रायबल समाजाला, आदिवासींना त्या ठिकाणी संवर्गच मिळणार नाही. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की हा जो निर्णय घेत घेतलेला आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला, हा मागं घ्यावा. आणि फक्त आदिवासी विकास विभाग नाही तर शासनाच्या सगळ्या विभागांमध्ये जेवढी रिक्त पदं आहेत ती रिक्त पदं जर भरण्याची प्रक्रिया सुरू केली, सुरू आहे, पण ती थांबवलेली आहे. आणि आपला ओढा आहे तो कंत्राटीकडे आहे. आता ती कंत्राटीमध्ये नऊ कंपन्या कोणाच्या आहेत, त्या कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या आहेत का वगैरे याच्यात आम्हाला खोलात जायचं नाही. आमचं म्हणणं आहे भरती सरकारी भरती करा, कंत्राटीच्या मागं न लागता. कारण राज्य आपण सांगतो की हे सर्वसामान्यांचं राज्य आहे, शेतकऱ्यांचं राज्य आहे आणि शेतकऱ्यांसाठी आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रति हेक्टर दोन हजार हेक्टरी वीस हजार रुपये आताच आमच्या एका सदस्याने उल्लेख केला, तर दोन हजार एकोणीस वीसला महाविकास आघाडी सरकारने पाचशे रुपये प्रति क्विंटल धानाला भाताला भाव दिला होता, तो त्यावेळेला चोवीसशे रुपये होता. एकवीस बावीसला सातशे रुपये क्विंटलला भाव दिला, तो त्यावेळेला अठ्ठावीसशे रुपये होता. आणि आता तेवीसला बावीस एकवीस बावीसला भाव बोनसच दिला नाही. आता यंदा भाव एकवीसशे त्र्याऐंशी रुपये आहे आणि साहेबांनी आज जाहीर केलं की वीस हजार रुपये प्रति हेक्टरी. त्याचा आपण जर हिशोब काढला तर साधारणतः पाचशे पंच्याहत्तर पाचशे पाचशे म्हणजे ज्या ठिकाणी प्रति हेक्टरी उत्पादन आहे, गोंदियाला जास्त आहे, गडचिरोलीत जास्त आहे, ठाण्यामध्ये जास्त आहे, पालघरला जास्त आहे, तिथे तो पडतो चारशे शहात्तर पाचशे सातशे त्रेसष्ट वगैरे. नाशिकला प्रति हेक्टरी भाताचं उत्पादन कमी आहे म्हणून तो पडतो आठशे. तर हा विरोधाभास आहे. आणि आजचा बाजारभाव आणि अनुदानाचा जर आपण एकत्रित केला तर आजच्या मितीला सत्तावीसशे त्र्याऐंशी रुपये साडेसत्तावीसशे पन्नास समथिंग हा भाव पडतो. शेजारच्या छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये हाच भाताचा भाव एकतीसशे रुपये आहे. मग आपलं हे महाराष्ट्र राज्य आहे, इतरांपेक्षा पुढारलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार जर या ठिकाणी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आहे तर हा विरोधाभास का? माझी मागणी आहे या निमित्ताने की जो हेक्टरी वीस हजार रुपये भाव केला आहे तो बदलून प्रति क्विंटल एक हजार रुपये त्या ठिकाणी बोनस जाहीर करावा अशी माझी मागणी या निमित्ताने मी करतो. आपण नेहमी शेतकऱ्यांबद्दल, कामगारांबद्दल आपल्या अनेक जे मागास प्रवर्गाबद्दल बोलतो, परंतु त्या ठिकाणी बोलत असताना आपण विद्यार्थी विद्यार्थिनी हे जे मी मगाशी म्हटलं की स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आज असं एकही घर नाही की त्या घरामध्ये त्या घरातील तरुण तरुणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत नाही, परंतु आपण काय करतोय, आपण कंत्राटी भरतीकडे. त्यामुळे ती जी मानसिकता आहे ती बदलली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री मोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे शिक्षण मंत्र्यांच्या माध्यमातून की ज्या पवित्र शिक्षण खात्याचा आपण कारभार बघता आहात, शिक्षण ते घेणार आहेत आणि त्यांना जर काम कंत्राटी करत असेल तर जास्त स्वप्न आहे की मी पगार लाखोमध्ये घेईन. आपण कंत्राटी पगार देतो किती, पंधरा वीस हजार रुपये. ते कंत्राटी एजन्सीला पगार तो आपण देतो पूर्ण, तो खाली फार कमी देतो. आता जे आपल्याकडे आले ना मोर्चावाले, संगणक परिचालक आलेत, आपल्या पोषण आहारातल्या ज्या आपल्या ताई आशा सेविका आहेत, अंगणवाडी, हे त्याच्यासाठी झालेले आहेत. हे सगळं आपलं कंत्राटीवर चाललेलं आहे. आणि हे सगळं थांबवण्यासाठी मला वाटतं शासनाने सरळ सेवा भरती त्या ठिकाणी करावी आणि या ठिकाणी आपलं राज्य एका वेगळ्या दिशेने चाललेलं आहे त्याचा जरा सुखानु नीट चांगल्या पद्धतीने योग्य मार्गावर आणावा अशी विनंती या निमित्ताने करतो. कंत्राटी भरतीला आमचा शंभर टक्के विरोध आहे, तो आपणही ते आमच्या बाजूने राहिलं पाहिजे, कारण हे या राज्याच्या हिताचं आहे.
सरळ सेवा भरती करून आपले जे येणारी भविष्यातली जी पिढी आहे त्यांना त्या ठिकाणी एक सक्षम जर पर्याय आपल्याला द्यायचा असेल तर कंत्राटी भरतीला आपण त्या ठिकाणी नाकारलं पाहिजे, अशी विनंती या निमित्ताने मी करतो. शासनाच्या अनेक योजना या ज्या कंत्राटीकडे नेतात त्या सगळ्या अडचणीच्या आहेत. पेसा कायद्याचा विषय मी सांगितला, परंतु पेसामध्ये ज्या माझ्या भागामध्ये मोखाडा, तलासरी, जव्हार, जव्हार आधी झाली, पण विक्रमगड या नगरपंचायत झाल्या. पेसा कायद्याप्रमाणे एकोणीसशे ब्याण्णव साली पेसा कायदा आला. त्र्याहत्तरावी पंचायत घटना असं म्हणते की आदिवासी क्षेत्रामध्ये नगरपंचायत करताच येत नाही. ती दोन हजार सतरा अठराला केली गेली, या रद्द केल्या पाहिजेत, कारण त्या नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जे समाज कल्याण विभाग आहे, आदिवासी विकास विभाग आहे किंवा जे विभाग आहेत त्यांना त्यांच्या सेवा देता येत नाही गावपाड्यांना नगरपालिका क्षेत्रामध्ये. तर आमच्या पेसा कायद्याप्रमाणे पेसा कायदा शासनाने स्वीकारलेला आहे, तर त्याप्रमाणे नगरपंचायत त्या ठिकाणी करताच येत नाही, ते घटनाबाह्य आहे आणि म्हणून त्या नगरपंचायती रद्द कराव्यात अशी माझी मागणी या निमित्ताने मी करतो. अनेक विषयावर बोलता येईल, परंतु आजचा वेळ बघता आणि आपण सगळ्यांचं एकंदर भावना बघता त्या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही शेवटचे म्हणून मी दोन मिनिटं बोनस देणार होतो तुमचा, पण तुम्ही संपवलं.